शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, मुंबई, बेंगलोर तसेच दिल्ली आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज दोनशे पाचपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आहे. सुपर क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट एक हजार नऊशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. त्या खालोखाल मोठे कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मीडियम कांदे एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सातशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी चारशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी कांद्याचा भाव सहाशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे निघाला आहे. तर लोकल कांदा मोठा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा नऊशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा सातशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी चारशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी शंभर ते तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी कांदा दोनशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत लोकल कांदा आज सोलापूर येथे विकला आहे. तर सोलापूर येथे कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मुंबई येथे आठ हजार आठशे त्रेचाळीस क्विंटलची आवक झाली होती. एक हजार रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत मुंबई येथे आज कांदे विकले. सरासरी कांदे एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेंगलोर येथे आज टोटल अठ्ठावीस हजार सहाशे नव्वद गोण्यांची आवक आली होती. दहा टक्के बेस्ट क्वालिटीच्या कांद्याचे चार पाच लॉट दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे दोन हजार ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज क्वालिटी कांदे आठशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. अनक्वालिटी कांदे चारशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. महाराष्ट्रातील कांदे एक हजार दोनशे दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिजापूरचा माल सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले. तर दिल्लीतील आझादपूर मंडी येथे विक्रीसाठी टोटल एकशे सात गाड्या होत्या. दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे नऊशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत क्वालिटीनुसार कांदे हे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.